चव्हाण व शरद पवार साहेबांच्या प्रेरित असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये साताऱ्याचा सुपुत्र म्हणून एका सामान्य कुटुंबातल्या पवारसाहेबांनी जयंत पाटील सुप्रियते आणि आता त्या माझ्या सर्व नेत्यांनी अध्यक्षपदाची मला धुरा दिली जबाबदारी दिली आणि प्रथमतः अधिवेशन संपल्यानंतर चव्हाण साहेबांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी कराडला त्यांच्या समाधीस्थळावर जात असताना आज साताऱ्यामध्ये प्रवेश करण्यात आणि प्रवेश केल्यापासून के ते के आधी पक्ष कार्यालयापर्यंत आता तुम्ही शिवती तर नंतर चव्हाणसाहेबांच्या तर स्मारकापर्यंत जाणार आहे पण कार्यकर्त्यांचा आणि लोकांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे मध्यंतरी ज्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर आणि पक्ष फुटीनंतर जी थोड्याशी कार्यकर्त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारे नैराश्याची भावना होती परत एकदा ऊर्जित अवस्था आली त्याचा प्रत्यक्ष राह या ठिकाणी स्वागताच्या निमित्ताने कदाचित गा। हा योगायोग असेल की मला राज्याचं अध्यक्ष मिळणार होतं म्हणून ही कार्यकारणी आम्ही बरखास्त केली होती मी आणि सुनीलजी माने अध्यक्ष आम्ही दोघांनी अनेक तालुक्यांचे आम्ही दौरे केले मध्यंतच्या काळात काही अजून नेते मंडळी पक्ष सोडून गेली होती आणि परंतु त्यामुळे मी थांबलं होतं अधिवेशन होतं बाकीचे पण आम्ही डाब तयार केलेला आहे काय काय करायचं याचा ता निर्णय सुद्धा झालेला आहे काही तालुक्यामध्ये परत नवीन बांधणी करावं लागते ते नवीन बांधणी करण्यासाठी चाचपणी आहे आता अध्यक्षपद मिळाल्यानंतर बरेच लोक पक्षामध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त करतील त्यामुळे पक्ष मजबूतीने उभं करण्याचं प्रत्यंतर तुम्हाला काही दिवसात पाहायला मिळत महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मोठी मोठं मोठं वेळ जे आहे तर तुम्हाला ते पद मिळतंय आणि आता महाराष्ट्राबद्दल सातारा जे दिल्याबद्दलच आहे महाराष्ट्राबद्दल कशा पद्धती हे आता सध्या आम्ही कोणी सत्तेत नाही आहे महायुतीचे तीन पक्ष सत्तेत आहे सरकार ज्या पद्धतीने चालतंय ते आपण सगळेजण बघता आम्ही पहिल्या प्रथम मी आणि रोहितजी पवार आता सरचिस्त झालेले आहेत आम्ही दोघांनी आदरणीय जयंत पाटील साहेब असतील सुप्रियाताई असतील आदरणीय साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली तेवीस चोवीस पंचवीस पूर्ण महाराष्ट्रातल्या फ्रंटलच्या बैठक आम्ही घेतलेल्या त्यानंतर ह्या बैठका झाल्यानंतर मुंबईची बैठक मी घेतलेली आहे ते सर्व झाल्यानंतर लोकांच्या त्या त्या जिल्ह्यातले प्रश्न महत्वाचे विषय याचा आढावा घेऊन पूर्ण राज्यभर आम्ही दौरे करणार आहोत त्या राज्यामध्ये संपूर्णतः पक्ष संघटना बांधणे नवीन जुन्याचा मिलाप करून पक्षतंत्रज्ञाना मजबूत करणे आणि प्राथमिक स्वरूपामध्ये कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी काही सिस्टीम आम्ही केलेल्या की एखाद्या कार्यकर्त्याची तक्रार असेल राज्याची किंवा कुठल्या अडचणी असतील तर त्याला त्याकत देण्याच्या संदर्भात एक जो प्रोग्राम आम्ही बसवतोय तो जर झाला तर डायरेक्ट थेट कार्यकर्त्याची आणि नेत्यांशी संपर्क करण्याचा एक नवीन प्रयोजन आम्ही नियोजित केलेला आहे ते करण्यासाठी आम्हाला यश सातारा जिल्ह्यात चार मंत्री आहेत आज नवीन मोठं पद अजून एक साजरे आलंय काय नक्की पाहूया सातारा जिल्हा हा नेहमी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू ठरलेला आहे आणि महाराष्ट्रातला केंद्रबिंदू सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री चार पक्षांनी दिलेले आहेत आता अध्यक्षपद माझ्याकडे आलेलं आहे आता मी माझ्या असलेल्या या पदाचा सातारा जिल्ह्यातल्या लोकांना एकत्रित करून परत एकदा हा सातारा जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र सुद्धा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला परत माझा पक्ष सत्तेवर कसा येईल याच्या बाबतीत काम करणार नाही आता तर सध्याच्या कालावधीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे की जिल्ह्याच्या स्तरावर ज्यांना त्यांना निर्णय देण्याचे अधिकार देणार आहोत स्थानिक पातळीवरची परिस्थिती बघून आम्ही तसा निर्णय घेणार आहोत परंतु येत्या काळामध्ये या सातारा जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्या निवडणुका लढवताना अन्य माननीय अध्यक्ष सुनीलजी माळे हे काँग्रेस पक्ष आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची प्राथमिक चर्चा करतायत मी पण एकदा दोनदा त्या लोकांची चर्चा केलेली आहे त्यांच्यामध्ये सुद्धा काही बदल झालेले आहेत ते बदल पदाधिकाऱ्यांच्या लक्षात घेऊन प्रथम ते चर्चा करतील मग मी जिल्हा पातळीवर महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व निवडणुका कशा लढवायच्या याच्या संदर्भात आपण निर्णय घेतो राज्य पातळीवर ज्या ज्या ठिकाणी जसं जसं असेल त्या त्या पद्धतीने निर्णय घेण्याचा अधिकार आम्ही खाली तितक्या तितक्या नेत्यांना देणार आहोत असा कुठलाही प्रस्ताव सध्या नाही माझ्या समोर एकच प्रस्ताव आहे तो पक्ष वाढवणार साहेब मराठी आणि हिंदीचा सक्तीचा विरोधात दोन्ही पक्ष आहे की राज्यातल्या जनतेने विरोध केल्यानंतर सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आठ तास का करतात मला माहीत नाही त्रिभाषिक आम्ही हे लागूच करणार अशा प्रकारचा जर अशा प्रकारे जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातली जनता एकत्र ये येईल आम्ही हिंदी भाषिकला कोणी विरोधच केला नाही हिंदी भाषिक पाचवीनंतर आहेत ना पण पहिलीपासून केलीच पाहिजे हा जो आटासा आहे तो चुकीचा आहे प्रत्येक राज्यामध्ये मातृभाषेला आपण प्रमाण मानतो मग चेन्नईला तसंच प्रमाण्य झालेलं आहे एवढंच कशाला परवाच्या दिवशी पश्चिम बंगालमध्ये ममता ने सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे राज्यामध्ये आता या संदर्भामध्ये राजकीय डोळा निवडणुकीचा समोर मुंबई महानगरपालिका काही अशा प्रकारचं निर्णय घेण्याचा प्रयत्न होणं खरं तर महाराष्ट्रातल्या एकसंगतेला दुभाजण्याचा प्रयत्न होता असं माझं मत आहे हिंदी भाषिक आणि जे जे करत करतात मराठी गे� माणसावरती तर त्याच्यावरती काय मला हो। वाटतं की दादागिरी काय होणार नाही आणि मराठी माणूस महाराष्ट्र सर्व धर्मांनाही बरोबर घेऊन जाणारा महाराष्ट्र आहे मराठी माणसांनी नेहमी मोठेपणा दाखवलेला आहे माझ्या माहितीप्रमाणे आम्ही पक्ष जे आहेत हेच खरं म्हणतात समाजामध्ये दरी पाडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्या पद्धतीने काही कार्यकर्त्यांना बोलायला लावतात की तुम्ही अशा प्रकारची भाषा वापरा म्हणजे समाजामध्ये दुहे आता महाराष्ट्राच्या वक्तृत्वाबद्दल परराज्यातला असलेला खासदार जर सातत्याने आव्हान महाराष्ट्राला देत असेल तर महाराष्ट्र कसा खपून घे आणि हे जाणीवपूर्वक होते असं मला वाटतंय शहराची नावं बदलली जातात इस्लामपूरचं पण ईश्वरपूर करण्याचं पहिल्या नावं बदलण्याबद्दल आमचा विरोध नाही आहे परंतु नावाच्या पेक्षा सामान्य माणसाचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे परंतु सामान्य मानव शेतकरी असेल युवक असेल सर्व समाजाची माणसं असतील त्यांच्याकडे लक्ष देण्याऐवजी त्यांचं लक्ष दुसरीकडे कसं फिरवायचं असा प्रयत्न चालू आहे असं माझं म्हणणं